शिरोळ तालुक्यातील अमृतलाट येथील ग्रामदैवत श्री कल्लेश्वर देवाची श्रावण मासात प्रत्येक सोमवारी चार धान्याची महापूजा बांधण्यात येते. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आज तागायत येथे जपली गेली आहे. अशी महापूजा अन्यत्र कुठेही बांधली जात नाही. तर बातमी अशी आहे की अमृतलाट येथे पुरातन असे श्री कल्लेश्वर मंदिर आहे. हे मंदिर पंचक्रोशीत जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. इथे चार महिन्यात प्रत्येक सोमवारी श्री कल्लेश्वर देवाची महापूजा बांधली जाते. यातील यासाठी विविध चार धान्यांमध्ये याचा वा यामध्ये वापर केला जातो. येथील श्री कल्लेश्वराच्या पिंडीवर हरी व हर अशी दोन रूपे आहेत. या दोन रूपाच्या प्रतिमा ठेवून त्यांच्या मुकुटावर प्रत्येकी सोळा किलो खपली गहू, सोळा किलो हरभरा डाळ, सोळा किलो उडीद डाळ, सोळा किलो तांदूळ आदी धान्यांचे चार थर तयार केले जातात. त्यावर लाडू ठेवला जातो. तसेच सर्व बाजूनं खाऊच्या पानांची आकर्षक अशी सजावट केली जाते. पिंडीवरील ही पूजा पाहताना प्रत्येक भाविकाच्या डोळ्यांचे पारणे फिटतात. इतकी सुबक, आकर्षक, अतिशय मनमोहक आरास केली जाते. काही भाविक नवस बोलतात तर काही भाविकांचे नवस पूर्ण झालेले असतात. असे भक्त या महापूजेसाठी सर्व धान्य देतात. त्यांच्या हस्ते पूजा केली जाते. तिसऱ्या श्रावण सोमवारच्या महापूजेचे मानकरी लाट येथील सर्वश्री शांतीनाथ कोटे हे होते. अशा प्रकारची महापूजा इतरत्र कुठेही केली जात नाही, हेच या महापूजेचं वैशिष्ट्य आहे. ही महापूजा बांधण्यासाठी तीन व्यक्तींना तब्बल चार तास लागतात. ही महापूजा अभिजित गुरव, मोहित गुरव, पोपट गुरव, प्रतीक गुरव यांनी बांधली होती. अशी महापूजा खास करून दसरा, दिवाळी, पाडवा, गुढीपाडवा, श्रावणमास आदी मोठ्या सणादिवशीच केली जाते, असे येथील श्री कल्लेश्वर मंदिराचे पुजारी सुनील गुरव यांनी सांगितलं. दरम्यान श्रावण मासानिमित्त दररोज श्री कल्लेश्वर मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी असते. तसेच श्रावण महिन्यात बहुतांशी भाविकांकडून कल्लेश्वर मंदिरात नारळाचं तोरण चढवलं जातं. तसेच येथील काही भक्तांकडून प्रत्येक श्रावण सोमवारी सकाळी शाबू खिचडीचा प्रसादही वाटप केला जातो. श्रावण मासानिमित्त प्रत्येक सोमवारी सायंकाळी पालखी सोहळा असतो. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. मराठी एस न्यूजसाठी अब्दुल लाठून अनिल जासूद.